नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. शांतिदूत भगवान गौतम बुद्धांच्या 2568व्या जयंतीच्या सोहळ्याच्या निमित्तानं तक्षशिला बुद्ध विहार काळेगाव येथे श्रामणेर प्रशिक्षण शिबिराचं आपण सर्वांनी आयोजन केलेलं आहे. हे शिबिराचं दुसरं वर्ष आहे. समाजातील लेकरांना, मुलाबाळांना आपल्या सर्वांच्या धम्माचे संस्कार त्यांच्या मनावर बिंबावेत. एक आदर्श धम्माची संस्कृती आपल्या समाजात, परिवारामध्ये सगळ्यांच्या समावेत जावी याच्यासाठी हा आपला सर्वांचा हा प्रयत्न आहे. या शिबिरामध्ये 60 मुलांची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि 25 मुलींची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्यांना सकाळी 4 वाजल्यापासून संध्याकाळी 9 वाजेपर्यंत धम्माचे संस्कार त्यांच्यावर बिंबवण्यात येणार आहेत. पहाटे 4ला उठायचं आहे. त्यानंतर 5 वाजता बुद्ध पूजा वंदना होईल. त्यानंतर 1 तास ध्यान आनापान होईल. त्यानंतर त्यांना नाश्ता होईल. त्यानंतर सगळ्या ज्या काही त्यांच्या दररोजच्या विधी आहेत त्या पूर्ण होतील आणि त्यांना त्यानंतर आपल्या धम्माचे पूर्ण संस्कार या ठिकाणी शिकवले जाणार आहेत 10 दिवसांमध्ये. अशा पद्धतीने आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येनं या शिबिरामध्ये आपल्या पाल्यांना पाठवायचं आहे.